छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी पाहता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नाशिक पोलिसांना सतर्क राहण्याचे आदेश दिले. नाशिक पोलीससुद्धा आपले कर्तव्य मोठ्या जबाबदारीने पार पाडत असताना दिसत आहे. शहरामध्ये मोटारसायकल, लॅपटॉप, मोबाईल मोठ्या प्रमाणात चोरी होत असल्याची नाशिक पोलिसांना माहिती समजते. पोलीससुद्धा या आरोपींच्या मागावर होते. अखेर पोलिसांना यांची गुप्त माहिती प्राप्त झाली. नाशिक पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचला आणि या आरोपींना मोठ्या शिताबीनं ताब्यात घेण्यात आले. सौरभ शिवाजी बनकर, अजय पुंडलिक बोराडे, आदित्य प्रकाश देवरे, उर्जित कुंदन कुलकर्णी हे नाशिक शहराचे अट्टल चोर. पोलिसांनी यांना विचारपूस केली असता त्यांनी पन्नास हजार पाचशे रुपयांची चोरीची कबुली दिली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर गड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, प्रदीप म्हसदे, नाझीम पठाण, संदीप भांड, सं धनंजय शिंदे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, जोगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, चालक किरण शिरसाट यांनी ही कामगिरी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.